तर हाय गाईज, हाय गाईज, आपले कॅमेरामॅन श्री श्री आलेले आहेत. हाय गाईज म्हणा ना जरा.
Hi, hello.
Guys कुठे गेले?
गाईज बाहेर गेले.
Hi guys.
Hi guys.
हा, आता कसं ए गाईज वाला इकडे रे. ओ हाय गाईज, इकडे या गाईज. तुम्हाला कुठं जायचं ब्लॉग मध्ये सांगा लवकर, चला.
बाबू.
त्या दरवाजा काढला काढला हेच चालू आहे. आजी गेली होती गावाला, आजी आली आज. आजीच्या भावाला साप चावला होता. बरं आहे का आई?
बराय बराय बाई मग.
भावाला बरं आहे का?
बरं आहे ना.
हा, काय झालं?
मग उतारा केला त्याने, ते टाच कापून काढले.
कुठं? कुठं? हा.
गावात औषध लावायला लागले ते त्याला.
अगं पण दवाखान्यात पळून आले म्हणते.
माघारी आलं दवाखान्यात येडी.
हा.
नका म्हणू.
हा मग?
मला मारताव काय जीव इथं माराय आणलं
गायछाप खायला.
कशाला?
गायछाप खायला पळून आला.
आयो बाबू, काय आयो?
कोण?
तुझा भाऊ.
हा, तंबाखू लय खातो.
गायछाप खायला पळून आला ना.
हा.
दारू प्यायला.
बघा, साप चावलाय आणि दवाखान्यात पळून आलाय माणूस. डेंजर आहेत बाबा. आणि तरी बरं आहे म्हण बर का. आणि घोणस साप चावला होता तरी बरं आहे म्हणा आता.
तकदीर का खेल होता है.
आ?
तकदीर का खेल.
हो हो, बरोबर आहे ना. पण त्यांनी कापल्या कापल्या चावल्या चावल्या ब्लेडने तिथल्या तिथं ही केलं ना रे, कट केली ती एरियाच.
नशिबाचा खेळ.
हो, ते पण आहे, बरोबर आहे. नशिबाच्या पुढं माणसाला पडशील रे. नशिबाच्या पुढं माणसाला काही होऊ शकत नाही, हे खरं आहे बरं. म्हणजे बघा ना, त्याला घोणस साप चावलाय त्या माणसाला आणि किती म्हणजे हिंमत ना. आपल्याला साधा जरी बिनविषारी जरी साप असन तर आपल्याला घाबरूनच जीव होतोय. त्यांना चावून पण म्हणजे माणसाच्या मनाची मानसिक तयारी, मला काय होत नाही, हे लय महत्वाचं आहे.
ताप आलाय आजीला.
काय?
ताप आलाय.
काय मम्मीला ताप आलाय? बघा बघा. Hi guys, guys, hi guys म्हणा ना.
Hi guys.
हा, मम्मी पण शिकली. हाय गाईज, तुम्ही कुठे जाणार आहे? कुठल्या गावाला?
खरं ताप आलाय.
काय, कुठल्या गावाला जायचं सांग लवकर. चल रे.
पंढरपूरला.
कुठल्या गावाला जायचंय?
पंढरपूरला म्हणा.
त्याला नसते घेऊन जात आता मी.
पंढरपूरला जाणार आहे.
नाही नाही नाही, आता मी ह्याला घेऊन जातच नसते. ए, तुला नाही घेऊन जाणार आम्ही.
आजी मी जाणार. मी आणि आजी जाणार आहे.
नाही घेऊन जाणार.
पंढरपूरला. हाय गाईज, मी माझी आजी जाणार आहे म्हणा. म्हण म्हण. हाय गाईज, मी माझी आजी जाणार आहे म्हणा. पंढरपूर, कोल्हापूर करत येणार.
तुला नेणार नाही पण आम्ही. अगं पण मी मम्मी ह्याला नेणारच नाही.
मी नेणार आहे, मी जाणार आहे पंढरपूरला.
अगं मी नेणारच नसते ह्याला.
जाणार आहे आणि चिचोलीला जाणार आहे, सोलापूरला जाणार आहे, अजून कुठं कोल्हापूरला जाणार आहे. जाणार आहे का नाही? हा, मग तुझं ऐकत नाही.
अगं मी नेणारच नाही. ह्या नकट्याला मी नेणारच नाही.
मी जाणार आहे म्हणा, सांग. हाय.
कोण नेणार आहे तुला?
तू थांब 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 तू. हाय गाईज म्हणा, मी जाणार आहे म्हणा. म्हण.
हाय गाईज, मला हागायला लागलंय.
हा, मी जाणार आहे म्हणा. म्हण. म्हण.
म्हण हाय गाईज, मी जाणार आहे म्हणा.
हागायला लागलाय. काय म्हणते रे अंकल, हागायला लागलाय म्हण. Hi guys.
Hi guys म्हणा, मी जाणार आहे म्हणा, पंढरपूरला जाणार आहे म्हणा.
हाय गाईज, मी हागाय जाणार आहे पंढरपूरला.
म्हण, पंढरपूरला जाणार आहे, सोलापूरला जाणार आहे म्हण.
एक लोटा लेंगा और दो लुंगा.
म्हणते बोले
आता काय करू?
एक लोटा
बोले.
त्याला इथं घेऊन जायचं.
लुंगा, नदी किनारे दो गंगा.
चल मम्मी, ए सरक रे तिकडं, सरक उठ लवकर.
गप म्हणा.
चाललंय, कसं चाललंय?
गप ना दिदी,
गप राहू का सर?
गप गा.
तुला घेऊन जात मग सोन्याला, माझ्या नट्याला घेऊन जाणार आहे बरं का आम्ही. अयो
लागलं ग गुडघ्याला दिदी, रॉड आहे पायात, उठ तू सर तकडं, तू सर माग बरं, मूर्ख कुठली.
मम्मीच्या गुडघ्याला लागलं, मम्मीच्या पायामध्ये रॉड आहे ना, तिथंच लागलं. मी बाजूला सरकून बसाय गेले मम्मी पशी तर.
कसं राहतं लग्न झाल्यानंतर बायकोची
Sorry sorry guys, sorry guys.
आपलो असते.
आई जीवा पाडत प्रेम असतं आणि आपल्या आई तेरात गोवातली.
मग केरात वाचलो होती.
लग्नानंतर माणूस बदलत.
हो, आता कुणाचं पण तसंच आहे.
बायकोच्या चालीवर चालतंय.
हो.
आता मी जेवले.
बरं, आमचं गुड्डे आहे बाबा, नटे आहे बाबू.
लग्नानंतर बायकोच्या आईला किंमत आहे, आपल्या आईला किंमत नाही.
किंमत ए पिल्या,
सकाळची आज मॉर्निंग शिफ्ट होती, 10-6 होती आज.
तसं काय करू नको, इकडे ये ना बाबा, आता इकडे.
आले मी 6च्या अगोदरच आले.
ए बंद पड त्याला.
काय वो लावा, लावा टीव्ही.
पडू द्या की.
वाव, खूप छान टीव्ही, वाव खूप छान.
हा, चालू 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 चालू, इकडं इकडे इकडे
या 6च्या आधीच आले मी, लवकर आले जरा.
हो का? हो का?
आजी दुपारी आली होती, आजीकडे फोनच ना आजी.
हो का?
हो.
वागा ना तिकडं तुम्ही गेल्यापासून.
काय झालं?
हो का, हो का?
होय.
6च्या अगोदर आलो म्हणलं, म्हणून म्हणलं हो का म्हणलं.
हो मग आणि ह्याला या कॅमेरामॅनला फोन केला, कॅमेरामॅन घरी जाऊन झोप एकदम गार.
हो, कालच येऊन गेलोय मी. त्यांची काय खरं नाही, खोटं बोलते.
काय
कालच येऊन गेलोय मी, जेवण केलं, झोपलो, सकाळी उठून गेलोय.
काय काय माणूस आहे रे, काय माणूस आहे, आरोप घ्यायला लागला आरोप. हो
अरे खरंय बाबा, देवा शपथ.
2 दिवस झालं म्हणायला लागले फोन करून की ये ये घरी ये.
कुठल्या देवा शपथ घेऊ? कुठल्या देवा शपथ घेऊ?
काल म्हणला कंपनीत आहे, काल त्याला होळीमुळे डबल ड्युटी लागली आणि परवा का आलाच नाही.
काय आरोप करायला लागला हो? खरं खरं बोला की.
घ्या बस रे.
काल
काय
खरं खरं गप.
काल तुला फोन केलता का?
अहो, काल जेवण करून झोपून गेलो मी. आपा या बाहेर, खोटं बोलते ती, सांगा त्यांना खरं काय ते.
इथं आलता?
हा, मग येऊन जेवण करून झोपून गेलो सकाळी.
काय खोटं बोलतो रे बद्या?
आपा सकाळी उठून गेलो का नाही मी? हा, बघा हाय का?
कधी आलता?
अरे रे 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 काय
अरे का काल सकाळी आलता का त्याला? काय खोटं बोलतो तुम्ही? राव, मी 12 वाजता आले.
बघा. अहो मी खोटं बोलत, तुम्हीच खोटं बोलताय. तुम्ही
हे तर आमच्या कॅमेरामॅनचं कसं चालू आहे, खोटं बोला पण रिटून बोला.
पोळी पोळी दोघींची बी पोळी दोघींची.
नाही नाही, खोटं बोला पण रिटून बोला. हा
अहो खरं बोला.
ए कडी आहे, कडी आहे.
तुम्ही राव.
नट्या कुठं चालला रे?
तो मटक्या नाही चाललाय त्याला.
अरे अहो इकडं बघ की, कलर खेळून आले.
कुठं चालला? व
काय माहित कुठे गेलं.
पैसा आहे का? कुठं आहे?
वाव, काय तुम्हाला खायला? खाऊ पण आणा मला. काय तू खाऊ? मला नाही आणत. मला पण आणा. मला पण आणणार आहे. हा हा हा, बल खाते बल का तू फलचन खा बल का म्हण. अजून काय करू सांगा बल का अजून.
ए, आण, आण, चहा कर ना तिथे.
हो का, लागली बघा मम्मी चाचा माग.
अहो काय, ज्याला चहा येत नाही त्याला सांगतो तुम्ही पण. तोंडात घालायची कामं करता काय?
सगळी माझी इज्जत घालून टाकायला लागलाय त्या ब्लॉग मध्ये माझी.
फळात पाणी मला तर करा. ती फक्त पाणी टाकून साखर प्यायला परवडत आहे ती.
काय राव माणूस आहे, सगळी माझी हेटाई केली बर का. ए कच कल कच, कुठं चालला रे? ए कुठं चालला? हाय का हे आपाच्या माग लोडणं असतंय सारखा, हाय का?
पावशेर जिलबी आण त्याला.
हो आणा आणा. हो हाय गाईज म्हणून मी जिलबी आणाय चाललो.
काल मी दचकून उठलो माहिती या दोघीला बघून.
हो जावा, बाय.
कलर लावला होती. मग मी म्हणलं, कुठलं भूत आलं काय आलं बाबा, अजून केस तिचं मोकळी.
कुणाचे?
आणि दोघी काल कलर खेळून आले. मी भूत आलंय हा, मग.
अरे काय काय खोटारडा माणूस आहे. काय खोटारडा माणूस आहे.
कलर दिसतो का कुठं तर?
आता सकाळी आंघोळ केली घासू घासू तासभर.
बापरे, नाही.
मला
मी काहीच होळी म्हणजे धुलीवंदन कलर काहीच खेळला नाही. मैत्रीण आल्या होत्या, म्हणजे शाळेतली एक मैत्रीण आणि तिची मैत्रीण आली होती.
माझी चिडी झाली असती तरी दरवाजा उघडला नाही, तोड देवता देवता. खरंच तर तास तास बाहेर आली नाही. सकाळी
जरा तिखट मिरची आण.
अरे त्या आईला खरं वाटत रे त्या आईला.
खरं आहे ती, खरं आहे. आपा आलतो का नव्हतो? तासभर बाहेर आली नाही.
गबरे खोटा ते.
लय पोरगं ही आगाव आहे.
सगळ्याला माहित आहे.
काय?
त्याच्याकडे बायकडे तिच्याकडे तिखट असेल बघ. काय?
चहा ठेवते जरा. मम्मी काय मला बसू देणार नाही. आताच आले मी पण, पण मी तिकडे चहा पिऊन आले होते. म्हणलं जरा बसते, पण बसायला कसलं भेटते. ऐक, उचकी लागाली, उचकी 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 मला लागली कुणाची उचकी. ऐक. चहा करते मस्त आता पिते. मला पण डोकं दुखायला जरा. मला कसं चष्मा लागलाय, लागला म्हणजे नंबरचा नाही तो ऍक्च्युली, तो पीसी वगैरे साठी असतो ना स्क्रीनचा, तसं आहे. पण मी घालत नाही, त्याच्यामुळे माझं डोकं दुखतंय. जास्त वेळ फोन वगैरे बघितलं ना तर दुखतंय. चहा ठेवलं, चहा चहा. मम्मीने भांडे वगैरे घासून ठेवले तिथं.
हो कॅमेरामॅन, इकडे या.
आता काय तोंडाची चव जाणार आहे.
ऐका, लेकराला एवढा चांगला चहा बनवा येत आहे, पण याच्या तोंडाची चव चालली म्हण चहा पिऊन आहे का?
चूळ भरतो अगोदर.
चला तिकडं. लय आगाव ही पोरग. ह्यांच्या गावची जत्रा आहे बरं का गाईस, आमंत्रण आहे सगळ्याला. फुलचिंचोली, तालुका पंढरपूर.
लोकांना माहित आहे, सारखं चहा बनवते, सारखं चहा बनवते. हाय गाईज, मी आले ड्युटीवर, चहा बनवते. लोक पण म्हणत असतील, सारखं चहा बनवते, हिला चहा बनवायत नाही.
तुझ्या आजीला चार वेळा तलप होती की चहा चहा.
आजीला तलप नाही, कलप आहे डोक्याला लावायची.